Raigad जिल्ह्यामध्ये एका दिवसात 6 पीडित मुलींवर बलात्कार झाल्याचा धक्कादायक आरोप काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री विजय वडेट्टीवार यांनी केला होता. मात्र ही माहिती चुकीची असल्याचं स्पष्टीकरण रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी दिलंय. तळा पोलीस स्थानकामध्ये हे FIR दाखल आहेत. या वेगवेगळ्या काळामध्ये घटना घडलेल्या आहेत. यामध्ये पोलिसांनी पुढाकार घेऊन गुन्हे दाखल केले असल्याचं आंचल दलाल यावेळी म्हणाल्या. तळा तालुक्यामध्ये आशा वर्करनं वेगवेगळ्या आदिवासी वाड्यामध्ये जाऊन आरोग्य चिकित्सा शिबिर घेतलेलं होतं. यामध्ये 5 अल्पवयीन पीडित मुली या गर्भवती असल्याचं निदर्शनास आल्यानंतर या संदर्भात तळा पोलीस स्थानकामध्ये कायदेशीर गुन्हे दाखल केल्याची माहिती पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
रायगड जिल्ह्यात तळा पोलीस स्टेशनची हद्दीत आशा वर्कर्सने एक हेल्थ स्क्रीनिंगचा कॅम्प घेतलेला होता वेगवेगळी आदिवासी वाडीमध्ये जाऊन. तिथे त्यांचे 10 दिवस पूर्वी असं लक्षात आला की 5 अल्पवयीन मुली गरोदर आहे. त्याची रिपोर्ट त्यांनी परवा पोलीस स्टेशनला दिली होती आणि काल तळा पोलीस स्टेशनमध्ये असे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे, ज्याच्यात अल्पवयीन मुली प्रेग्नेंट आहे आणि त्यांचे लग्नही लावून गेले आहे. याविषयी तळा पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल करण्यात आलेली आहे. त्याच्यात पॉक्सो अधिनियमप्रमाणे कलम प्लस बालविवाह प्रतिबंधक कायदा जे आहे त्यानुसार FIR दाखल करण्यात आलेली आहे.